आणि आता पाहूयात सेलिब्रिटींचा बाप्पा. अभिनेत्री किर्ती किल्लेदार हिच्या घरी छान बाप्पाची मूर्ती विराजमान झालेली आहे. आमचे प्रतिनिधी कपिल देशपांडे यांनी तिच्याशी खास बातचीत देखील यावेळेस केली आणि त्याचबरोबर कीर्तीच्या घरी विराजमान झालेल्या बाप्पाची एक झलक देखील आपण पाहूयात.
नमस्कार, मी कपिल देशपांडे. आमच्या बाप्पा मोरया विशेष कार्यक्रमात तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. सगळ्यात आधी गणपती बाप्पा.
मोरया.
मी आता आलो आहे किर गायिका किर्ती किल्लेदारच्या घरी. कीर्तीच्या घरी दरवर्षाप्रमाणे यंदाही बाप्पाची आकर्षक मूर्ती बसलेली आहे, पण यंदा कोरोनामुळे साधेपणानेच तिने गणपती गणेशोत्सव साजरा करण्याचा निर्णय घेतला आहे. आपण कीर्तीशी गप्पा मारणार आहोत, काही छान छान गाणी सुद्धा ते आपल्याला गाऊन दाखवणार आहे. यंदा तिने बाप्पा बाप्पाकडे काय साकडं मागितलं हे सुद्धा आपण तिला विचारणार आहोत. कीर्ती, खूप खूप स्वागत आहे बाप्पा मोरयामध्ये.
नमस्कार, thank you.
खूप चांगला आजचा दिवस आहे आणि पाच ते सहा महिन्यानंतर असं छान सण आला आणि आपण सगळे तो साजरा करतोय. बाप्पांचं आगमन झालेलं आहे, तर गाण्याने आपण सुरुवात करूया.
नक्कीच. अ, पण गायच्या आधी मी टी व्ही नाईनच्या सगळ्या प्रेक्षकांना माझ्यातर्फे अ, गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा देते आणि अ, येणारं वर्ष अ, खूप चांगलं जावो ही बाप्पाचरणी प्रार्थना करते आणि गाण्याला सुरुवात करते. गजानना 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 गजानना, प्रथम नमन गणराया, प्रथम नमन गणराया, गजानना गजानना, प्रथम प्रार्थना श्री गणराया, प्रथम प्रार्थना श्री गणराया, लंबोदरा गणराया, लंबोदरा गणराया, गजानना गजानना.
वा वा वा, क्या बात. पहिला प्रश्न तर करत हाच आहे की यंदा आपण बघतो की गेल्या सहा महिन्यांपासून एक संकट आलं आहे, संपूर्ण जगावर आपण संकट आलेलं आहे आणि त्या संकटाचा सामना आपण करतो. आपल्या महाराष्ट्रातही परिस्थिती फारशी भीषण होती.
हळूहळू सगळं पूर्वपदावर येतं आहे आणि त्यामुळेच कोरोनाच्या प्रादुर्भावामुळेच गणेशोत्सव साध्या पद्धतीने साजरा करण्याचा सगळ्यांनीच निर्णय घेतला आहे. तू सुद्धा यावर्षी त्यांनी साध्या पद्धतीने बाप्पा आलेले आहेत आणि डेकोरेशन पण साध्या पद्धतीने केलं आहे, तर त्याबद्दल आम्हाला सांग.
अ, खरं तर मला असं वाटतं की अ, कोरोनामुळे अ, का होईना पण आपण सणाचं एक जे खरं महत्त्व असतं ते खरं तर आपल्याला याच वर्षी कळण्यात आलं आहे. कारण दरवर्षी कसं आपण अ, खूप एक सेलिब्रेशनमध्ये म्हणा किंवा एक तो डी जे आणि ते सगळं त्याच्यात कुठेतरी मला असं वाटतं सणाचं एक जे खरं महत्त्व किंवा अ, जे खरं उद्देश आहे ते कुठेतरी हरवलेलं होतं. पण आता कसं आपण आणि आपला बाप्पा ते ते जे कनेक्शन डेव्हलप व्हायला व्हायला पाहिजे कुठल्याही सणानिमित्ताने किंवा पर्टिक्युलरली गणपती या अ, मुळे, तर ते मला असं वाटतं कुठेतरी आता त्या त्याची सुरुवात आता होईल मला असं वाटतं ह्या वर्षापासून. म्हणजे लोकांना खरा उद्देश सणाचा काय असतो की एक आपल्या अंतर्मनाशी आपलं एक कुठेतरी कनेक्ट व्हायला पाहिजे, बाप्पाशी कनेक्ट व्हायला पाहिजे, त्याच्याशी एक आपला एक संवाद साधता आला पाहिजे. त्याच्यासाठी मला असं वाटतं हा हे खूप मोठं एक ऑपॉर्च्युनिटी आहे आपल्यासाठी की आपण ते बाहेरच्या जगाशी किंवा इतर लोकांशी थोडंसं थोडंसं वेगळं होऊन आपण आपलं एक काहीतरी मला असं वाटतं एक कनेक्शन बाप्पासोबत एस्टॅब्लिश करू शकतो. म्हणजे मी त्या दृष्टिकोनात आणि त्या पॉझिटिव्हिटीने खरं तर ह्या कोरोनामुळे जो काय आपल्याला त्रास आपण म्हणतोय सहन करावा लागतो, पण खरं तर तो त्रास नसून एक वेगळ्या पद्धतीने सणाचं महत्त्व आपल्याला कळण्यात येऊ शकतं ह्या निमित्ताने, अशा दृष्टिकोनातनं बघते मी.
बाप्पाला यंदा काय साकडं घालशील?
अ, बाप्पाकडे एवढीच प्रार्थना आहे की हे जे इतकं मोठं संकट आलंय अ, देशावर, पूर्ण अख्ख्या जगावर, ते लवकरात लवकर अ, त्याचं म्हणजे ते जावो आपल्यावरून आणि जी एक नेगेटिव्हिटी पसरली आहे लोकांमध्ये, एक एक निराशा आहे, एक हताशा आहे, त्याचं पण कुठेतरी अ, बाप्पा संपवेल ती लवकरात लवकर आणि परत एक नॉर्मल लाईफ जी आपण जगत होतो अ, ती परत एकदा आपल्याला मिळेल. आणि बस ह्या वेळेस एवढीच हीच प्रार्थना देवानी स्वीकारली पाहिजे आणि ऐकली पाहिजे, एवढंच खरं तर मागणी आहे.
Thank you, thank you so much Kirti.
मागतो आता तुझ, मागतो मी आता.
Ganpati Bappa Mangalmurti.
Morya Morya.
Thank you, thank you so much Kirti.
Thank you, thank you so much Kapil, thank you.
Video journalist Vikrant Kapil Deshpande, T V nine Marathi.